चला आता काल ना होण येताना छान मार्केटमध्ये भाजीपाला आणायला सांगितला होता. मार्केट म्हणजे इथं शॉपमध्येच मिळतो. तर तो भाजीपाला यांनी येताना आणला होता आणि खास मी त्याच्यामध्ये पालकाची जुडी आणायला ह्यांना सांगितली होती. आणि इकडे मी दही घालून मसाला बनवला आहे आणि इकडे माझा जो ग्रेव्ही मसाला आहे तो पण तयार होतोय. आता तुम्हाला कळलंच असेल मी काय बनवते. तर हो, मी आज palakpaneer बनवण्याचा विचार केला होता. तर इथे खडा मसाला मस्तपैकी तेलात परतून घेतला आणि जे पालकाचं वाटप होतं तेही तेलामध्ये घातलं आणि ते चांगलं व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतलं. आणि त्याच्यानंतर जो मसाल्यामध्ये दह्यामध्ये मसाला घातला होता ते दही घातलं आणि थोडा वेळ झाकून ठेवलं. त्यानंतर त्याला अशा प्रकारे तेल सुटलं पाहिजे. तेल सुटलं की त्याच्यामध्ये जे मसाले आपण घातलेले असतात ते चांगले त्याच्यामध्ये एकजीव होतात आणि मुरतात. आणि त्यानंतर आपण जे तळलेलं paneer असतं ते व्यवस्थित त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं. एक वाफ काढायची आणि त्यावरून मस्त अशी खमंग कसुरी मेथी पसरवून घ्यायची. तर हे जे बनवण्याचा बेत होता तो माझाच होता, कारण माझ्या घरचा अनिकेत हा मीच आहे. तर आता मस्तपैकी palakpaneer तयार.